हॅलो एव्हरीवन, माझं नाव Ankit Rane. आज आपण बोलणार आहोत PersonalBranding थ्रू कसा आपण डेली बेसिसवर, मंथली बेसिसवर खूप चांगली इन्कम जनरेट करू शकतो. ब्रँडिंगचं नाव घेतलं तर लक्षात येते प्रोडक्ट आणि सर्व्हिस, पण माणसं पण आजच्या डेटमध्ये खूप चांगलं स्वतःचा ब्रँड क्रिएट करत आहे स्वतःच्या नावाचा यूज करून. त्याच्यासाठी तुम्हाला लर्न करावं लागणार की कसं तुम्ही सोशल मीडियाचा नाही का हेल्प करून, सोशल मीडिया मार्केटिंग करून, चांगले कंटेंट्स टाकून स्वतःचा बिझनेस ग्रो करू शकता. आता त्या बिझनेसमध्ये तुम्ही काही पण करू शकता, जसे की कोणते सर्व्हिस, कोणते products, digital products, affiliate marketing, social media marketing and collaboration of brands, right? मी पण माझी जर्नी स्टार्ट केली होती एका वर्षापूर्वी ॲज अ ॲफिलिएट मार्केटर. म्हणजे मी अशा एम एन सी कंपनीचे प्रोडक्ट्स मार्केटमध्ये प्रमोट करत होतो, जेणेकरून माझी स्वतःची पण पर्सनल ब्रँडिंग झाली आणि त्या थ्रू मी त्या कंपनी थ्रू चांगलं कमिशनसुद्धा जनरेट केलं आणि आज मी मंथली लॅक्स रुपीज त्या प्लॅटफॉर्म थ्रू कमवत आहे as a affiliate marketer because of my personal branding. It's a not a rocket science की जर तुम्ही कोणत्या ब्रँडसोबत as a affiliate marketer work करता, as a social media manager work करता, ॲज अ कोलॅबरेशन थ्रू तुम्ही वर्क करता किंवा स्वतःचा प्रोडक्ट आणि स्वतःची सर्व्हिस लोकांपर्यंत पोहोचवता, त्याच्या आधी तुम्हाला स्वतःची ब्रँडिंग करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी फर्स्ट स्टेप लागते क्लिअरिटी. फर्स्ट क्लिअर करून घ्या की तुम्हाला सोशल मीडियावर कोणतं नीश सिलेक्ट करायचं आहे, राईट? आता ते तुम्ही कोणत्या ब्रँडचं पण प्रमोशन करू शकता, राईट? अँड असे खूप सारे नाही का ऑप्शन्स असतात तुमच्याकडे. जर तुम्ही कोणत्या फील्डमध्ये आहे, जसं की तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही I T profession आहात, ठीक आहे, तुम्ही डिजिटल मार्केटर आहात, right? So if you want to promote that product ना, तर तुम्हाला त्याच्या आधी स्वतःची पर्सनल ब्रँडिंग करून त्या क्लिअरिटीनुसार लोकांपर्यंत व्हॅल्यू पोहोचवावं लागणार, जेणेकरून तुमचा फॉलोअर बेस वाढणार, लोक तुमच्यासोबत एंगेज होणार आणि तुम्हाला ओळखायला स्टार्ट करणार, राईट? त्याच्यानंतर मॅटर करते कन्सिस्टन्सी. ओके, क्लिअरिटी झालं की तुम्हाला कोणतं प्रोडक्ट, कोणती सर्व्हिस या कोणतं व्हॅल्यू लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून तुम्ही त्या मार्गावर व्यवस्थित काम करणार, ठीक आहे. दुसरं असते कन्सिस्टन्सी. कन्सिस्टंट असणं खूप खूप गरजेचं आहे सोशल मीडियावर, जेणेकरून पीपल will know you की यार ह्या या रोहितला, या अंकितला मी रोज बघत आहे, सोशल मीडियावर बघत आहे, काय कारण की काही ना काही त्यांनी सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे, काही व्हॅल्यू प्रोव्हाइड करत आहे, काही मोटिवेशन प्रोव्हाइड करत आहे, काही एवढे चांगले कंटेंट्स प्रोव्हाइड करत आहे, जेणेकरून people will know you as per your consistency. खूप लोक असतात पर्सनल ब्रँडिंग स्टार्ट तर करतात, स्वतःचा बिझनेस स्टार्ट तर करतात ऑनलाईन ऑफलाईन, बट ते कन्सिस्टन्सी नाही ठेवत, कारण की त्यांना तो रिझल्ट त्या ड्युरेशनमध्ये भेटत नाही.
सो तुम्हाला कन्सिस्टंट असणं खूप खूप गरजेचं आहे. ठीक आहे. So first one is clarity, second one is consistency and the third one is communication. जेव्हा तुम्ही लोकांसोबत बोलता, कंटेंट थ्रू बोला, मॅसेज थ्रू बोला, ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग या audio recording, voice note, so इथे तुमची ट्रान्सपरन्सी, एक ट्रस्ट व्हॅल्यू बिल्ड होते आणि त्या थ्रू तुमचं कम्युनिकेशन्स पण नाही का डे बाय डे इन्हान्स होते, राईट? आता तुमची पर्सनल ब्रँडिंग पण होत आहे, तुम्ही कन्सिस्टंट पण आहात, तुम्ही लोकांना व्हॅल्यू पण प्रोव्हाइड करताय, त्या automatically you will enhance your communication skill, right? So fourth point is connection. जेव्हा आपण कोणतं पण कंटेंट अपलोड करतो, कोणतं पण नाही का म्हणजे ॲडव्हर्टाईज करतो, मार्केटिंग करतो या कोणतं मोटिवेशन व्हॅल्युएबल कंटेंट लोकांसोबत शेअर करतो, तर त्याच्यावर खूप सारे कमेंट्स येतात, काही लाईक्स येतात, निगेटिव्ह कमेंट्स पण येतात आणि पॉझिटिव्ह कमेंट्स पण येतात. पण त्याला निगेटिव्ह कमेंटला इग्नोर नाही करायचा आहे, त्याच्यासोबत एंगेज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्या कंटेंटवर एक बूस्टअप भेटतो आणि तो कंटेंट अजून इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, राईट, जेवढे पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्याचा अल्गोरिदम त्याला बूस्ट करतो, म्हणजे जास्त जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो. That is called engagement power. Okay, so हे चार गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. Clarity, consistency, communication and the last one is connections. Okay, कोणतं पण ब्रँड बघा आजच्या डेटमध्ये, टाटा, मारुती, इलॉन मस्क अँड ॲपल, त्यांनी स्वतःची आधी पर्सनल ब्रँडिंग केलेली आहे, त्यानंतरच people will know through social media and they was creating a massive result in this twenty first century. आणि तुम्ही पण करू शकता, मी करू शकतो ॲज अ मराठी बॉय, तर तुम्ही सुद्धा करू शकता. जर तुम्हाला रोडमॅप पूर्ण क्लिअर पाहिजे असेल की मी कोणत्या प्लॅटफॉर्मसोबत ते डिजिटल स्किल शिकले, इंस्टाग्रामवर मी ग्रो केलं, कारण की आज माझं इंस्टाग्रामवर around twenty four K followers आहे. ठीक आहे, तुम्ही इथे स्क्रीनशॉट बघू शकता आणि मला फॉलो पण करू शकता. I am Ankit Rane, हां ठीक आहे, ही माझी इंस्टाग्राम I D आहे. सोबत सोबत मी माझी स्ट्रॅटेजी, सेम स्ट्रॅटेजी अप्लाय करायसाठी दुसरा पण अकाउंट ओपन केलेला आहे, ज्याचं नाव आहे learn with Ankit Rane, right. तिथे पण मी ते सेम स्ट्रॅटेजी अप्लाय करताय, जेणेकरून मला फॉलोअर बेस मिळत आहे आणि हळूहळू माझा पर्सनल ब्रँड ग्रो होत आहे. आणि फेसबुकवर पण मला नाही का वीस हजार फॉलोअर्स नाही का माझे कंप्लीट झालेले आहे. ओके, ते तुम्ही बघू शकता, राईट. जर तुम्हाला हे स्ट्रॅटेजी पूर्णपणे व्यवस्थित शिकायचं असेल from my side, from my platform where I am working right now, तर लगेच कमेंटमध्ये एस टाईप करा किंवा मी नाही का तुम्हाला इथे व्हॉट्सअप नंबर शो करत आहे, ठीक आहे, तिथे मला नाही का हाय टाईप करून तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि तुम्हाला हा पर्सनल ब्रँडिंग, हा ऑनलाईन बिझनेस, ही ग्रोथ का बरं पाहिजे ते मला शेअर करा. त्यानंतर मी तुम्हाला सगळी डिटेल पर्सनली शेअर करणार आहे गाईज. आणि हो, पुढच्या खूप साऱ्या छान छान आणि पॉझिटिव्ह कंटेंट्स, मोटिवेटे मोटिवेशन कंटेंट्स आणि वेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी all the best, thank you so much.